Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
परिसराचे निर्माते संपतराव दादा, गट विकास अधिकारी संताजी पाटील साहेब, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कांबळे साहेब, या गावच्या सरपंच आणि व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, उद्घाटनाच्या कार्यक्रमात बराच वेळ झालेला आहे आणि शेवटी सगळ्यांना थोडं मार्गदर्शन करण्याची भूमिका माझ्याकडे आलेली आहे. आता सहकार चषक 2025 सहकार कायद्याचं चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हा कार्यक्रम सहकार खात्याच्या वतीनं केला जातोय. थोडी या तालुक्यातली सहकाराची पार्श्वभूमी मी थोडक्यात सगळा विषय संपवणार आहे. सहकाराची पार्श्वभूमी आपल्याला या निमित्तानं विशद करतो. इंग्रजांच्या काळामध्ये 19व्या शतकाच्या सुरुवातीला सहकार चळवळ सुरू झाली आणि मोठ्या शहरामध्ये नागरी बँका, पतपेढ्या अशा स्वरूपाच्या सहकारी संस्था स्थापन व्हायला लागल्या. त्यावेळी आपल्या तालुक्यामध्ये 1936 साली विटा मर्चंट बँकेची स्थापना विट्यातल्या सर्व व्यापारी, वकील आणि काय जे गावातली करती मंडळी होती त्यांनी केली. ती 1936 साली, म्हणजे आपल्या तालुक्याला सहकाराची परंपरा 1936 सालापासूनची आहे. 1936 ती तुमची सोसायटी आहे, बँक 36ला झाली. त्याच दरम्यान आता दादाने मगाशी सांगितलं तसं जी काही प्रगतिशील गावं होती त्यावेळची, त्या गावामध्ये सहकारी संस्था स्थापन झाल्या गावाच्या, आता ज्या विकास सोसायट्या म्हणतो आपण त्या. नंतरच्या काळामध्ये आपल्याला असं बरंच वाटतं, मी आता संताजी पाटील साहेबांनी सांगितलं की दोन व्यवस्था आहेत, एक संताजी पाटील साहेबांची ग्रामीण विकासाची आणि कांबळे साहेबांची सहकाराची. या परिसरामध्ये जो काही मोठा बदल झाला त्या बदल करण्यामध्ये ग्रामविकास असेल किंवा सहकार यांची फार मोठी भूमिका राहिलेली आहे. ग्रामविकास विभागानं पायाभूत सुविधा या सगळ्या भागामध्ये मग शिक्षणाच्या असतील, आरोग्याच्या असतील, रस्त्याच्या असतील, सामाजिक विकासाच्या असतील त्या दिल्या. आणि सहकारानं उद्योग आणि पतपुरवठा अन्य क्षेत्रामध्ये काम चांगल्या पद्धतीने केलं. तर विटा मर्चंट बँक 1936 साली स्थापन झाल्यानंतर वीज ही फक्त आपल्याकडं, आपल्याला माहीत असावं म्हणून सांगतो की वीज ही फक्त भाटघरला एक वीज तयार होत होती, भाटघर धरणाची. दुसरी वीज तयार होत होती राधानगरी धरणाच्या खाली कोल्हापूरला मिळणारी वीज. आणि आपल्या परिसरामध्ये किर्लोस्करवाडीचा कारखाना आल्यानंतर ती जनरेटरच्या माध्यमातून वीज निर्माण करून तो कारखाना चालवत होती, तेवढ्या परिसरापुरती वीज असायची. आपल्या विट्यामध्ये वीज निर्मिती संस्था स्थापन झाली. आता जी शिवप्रताप संस्था आहे त्या ठिकाणी 1949 साली संस्थेची स्थापना झाली आणि त्यांनी सहकारी तत्वावर वीज सोसायटी निर्माण केली. एक पॉवर हाऊस बांधलं, जनरेटरच्या माध्यमातून सगळ्या विटे शहराला विजेचा पुरवठा केला. ही सहकाराची त्यावेळची ताकद होती. नंतरच्या काळामध्ये 1963-64च्या दरम्यान, 1959च्या दरम्यान खरेदी विक्री संघाची स्थापना झाली. आता दादाने मगाशी उल्लेख केला मागणं की या गावात सहकारी सोसायटी सुरू झाली होती. तसे दादांचे वडील गोविंदराव अण्णा हे त्या खरेदी विक्री संघाच्या संस्थापक सदस्यापैकी एक, लोकल बोर्डाचे सुद्धा 1957 साली ते मेंबर होते. ह्या परिसरामधलं त्या परिसरात नेतृत्व करत होते.
तर अशी या तालुक्यातली जी करती मंडळी होती, मग गोविंदरावांना असतील, उपाळेचे राजाराम बापू, संपतराव नाना त्यावेळी नेतृत्व करत होते, अशी जी ज्येष्ठ मंडळी होती त्यांनी खरेदी विक्री संघ नावाची एक संस्था स्थापन केली 1959ला, 59-60. त्यानंतर खानापूर रस्त्याला एक शेंग तेल गिरणी चालू केली. त्यावेळी आमच्या डोंगरावर भुईमुगाचं पीक जास्त व्हायचं आणि त्या भुईमुगावर प्रक्रिया करण्यासाठी सगळ्या जिल्ह्यात एक मोठी मोहीम निघाली होती, फेडरल सोसायटी म्हणायची, आणि त्या सोसायटी स्थापना केली. दुर्दैवानं ते शेंगाचं पीक पण गेलं, संस्था पण गेली, संस्था आज कुणाच्या तरी दुसऱ्या ताब्यात गेली. पुन्हा सहकाराचं स्वरूप आलं 1967 साली खानापूर रस्त्याला मार्केट कमिटीच्या समोर इंडस्ट्रियल इस्टेट सहकारी सोसायटी स्थापन झाली. एक जागा 10, 12, 15 एकराची घेतली, त्या ठिकाणी प्लॉट पाडून सहकारी संस्थेच्या माध्यमातून प्लॉट उपलब्ध उद्योजकांना करून दिले आणि त्या माध्यमातून या परिसरातल्या उद्योगाची सुरुवात व्हावी अशा पद्धतीची कल्पना मांडली गेली. ही मुद्दा म्हणून तुम्हाला या तालुक्यातल्या लोकांना स्टेजवर बसल्यांना सुद्धा माहिती व्हावी म्हणून ही थोडकी माहिती दिली. नंतरच्या काळामध्ये मग 1981ला पहिल्यांदा त्यावेळी आपलं ऑफिस होतं ते तासगावला होतं, सहकार म्हणजे DDRचं डेप्युटी रजिस्टर होतं तिथं तासगावला. आणि त्या तासगावच्या ऑफिसमधनं खानापूरचं ऑफिस वेगळं झालं आणि त्या जंगमाया माडीवर ते ऑफिस सुरू झालं. मी त्यावेळी आम्ही तरुण कार्यकर्ते होते, संतोष जाधव आता जसे पळते तसं आम्ही पण काहीतरी करायची इच्छा असायची. आम्ही त्यावेळचे आमचे काही मित्र गोळा करून एक पतसंस्थेचा प्रस्ताव तासगावात नेऊन दाखल केला. तासगावात दाखल केल्यानंतर त्यांनी सांगितले की आता एक 15 दिवस थांबा म्हटले, आता तुम्हाला विट्याच्या ऑफिसमध्ये पहिलं रजिस्ट्रेशन आम्ही तुम्हाला देतो म्हटले, तर तुम्ही ऑफिस सुरू करतो. JR Bhosale म्हणून पहिले असिस्टंट रजिस्ट्रार होते आणि विट्यातलं पहिलं पतसंस्थेचं रजिस्ट्रेशन हे विटा नागरिक पतसंस्था म्हणून आम्ही, म्हणजे मी त्याचा संस्थापक चीफ प्रमोटर होतो म्हणा, ती स्थापन केली 1981. 82ला कारखान्याची मान्यता आली, 1982ला साखर कारखान्याची मान्यता मिळाली आणि नंतरच्या काळामध्ये मग बऱ्याच सहकारी संस्था, नागरी बँका आणि काय असेल ते सहकाराचं जाळं या परिसरामध्ये निर्माण झालं. सहकाराचं असं झालं की पूर्वी लोकांच्याकडे पैसे कमी असायचं, सहकार्याच्या माध्यमातून भाग भांडवल गोळा करायचं, सरकार त्याला मदत करत होतं. 1962 साली महाबळेश्वरला यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक मोठं कार्यकर्त्यांचं अभ्यास शिबिर घेतलं आणि त्याच्यामध्ये कृषी औद्योगिक महाराष्ट्राची रचना करावी असे निर्णय झाला. थोडक्यामध्ये मी संपवतोय, जरा विषय लांबतोय पण तुम्हाला माहिती असावं म्हणून सगळं सांगतो. कृषी औद्योगिक याचा अर्थ कृषीमध्ये जी उत्पादनं होती त्याच्यावर औद्योगिक प्रक्रिया करायचं झालं तर त्याच्यासाठी शासनानं सहभाग कसा घ्यायचा याच्या अर्थाचं कृषी औद्योगिक धोरण ठरवलं गेलं. त्याच्या अगोदर मग साखर कारखानदारी ही खाजगी लोकांच्या ताब्यामध्ये होती. जे मुंबईतले मोठमोठे माधव आपटे, दामले, अमुक तमुक, सासवड माळी शुगर अशा स्वरूपाचे आपल्याकडे सुद्धा माधव एक होते, त्यांचा खाटसरी कारखाना होता. ही सगळी साखर कारखानदारी सहकारामध्ये आली पाहिजे असं चव्हाण साहेबांनी ठरवलं. त्याच्या अगोदर विखे पाटलांनी ही सहकारी कारखानदारी सुरू केलेली होती. त्याचा जास्तीत जास्त विस्तार कशा पद्धतीने होईल हे धोरणामध्ये ठरवलं. 10% सरकार शेअर भांडवल गोळा केल्यानंतर 90% भाग भांडवल हे सरकार देत होतं आणि कारखान्याच्या कर्जाला हमी देत होतं. फार मोठी कारखानदारी या महाराष्ट्रामध्ये, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये उभा राहिली. परवा मी आकडेवारी बघत होतो, आज 30 कारखाने आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये एकट्या साखर कारखान्याच्या माध्यमातून उभा राहिले. आणि ही एक मोठी, फार मोठी चळवळ ही सहकाराच्या माध्यमातून उभा राहिली आणि सहकाराच्या माध्यमातून एक मोठं सामाजिक परिवर्तन हे या परिसरामध्ये, मग सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः मोठ्या प्रमाणात यशस्वी झालं. पण या परिसराचा विकास करण्यामध्ये सहकाराची महत्वाची भूमिका राहिली. दुर्दैवानं मग पहिली पिढी विखे पाटलांची गेली, त्याच्यानंतर एकनाथराव विखेंची पिढी आली, एकनाथराव विखेनंतर आता राधाकृष्ण विखे पाटलांची पिढी आली. ही तिसरी पिढी या सहकारात येईपर्यंत त्यांना सहकार नकोसा वाटायला लागला. जी कारखानदारी सहकारामध्ये उभा राहिली होती ती खाजगी कशी उभा राहील, आणि त्या लोकांनीच आता तिसऱ्या पिढीनं खाजगी साखर कारखानदारी सुरू झाली. म्हणजे चक्र असं फिरलं की खाजगी साखर कारखानदारी सहकारात आली, सहकारात ते कारखाने घेतले गेले आणि पुन्हा आता सहकारात पुन्हा खाजगीकरण सुरू झाले. हा सामाजिक परिवर्तनाचा विषय आहे. तरीही या परिसरामध्ये केलेलं सहकारानं जे मोठं, फार मोठं काम केलंय त्याच्या माध्यमातून हा आपला परिसर हा देशामध्ये किंबहुना जगामध्ये आपण आज अग्रेसर होण्यात ही सहकाराची फार मोठी भूमिका राहिलेली आहे. त्या सहकाराचं स्मरण किंवा त्या सहकाराच्या माध्यमातून काही गोष्टी झाल्या त्याच्या अर्थाचे एक वक्तृत्व स्पर्धा संतोष जाधवांनी सुरू केली. कार्यकर्ता कसा तयार होत असतो, आम्ही झालो कार्यकर्ते तयार, असे अनेक कार्यकर्ते सहकारातून तयार झाले. आज संतोष जाधव या परिसरामध्ये एक सहकार, शिक्षण आणि सामाजिक कार्यामध्ये एक कार्यकर्ता म्हणून उभा राहतोय. त्या त्यांच्या धडपडीला दादांचं मार्गदर्शन आहे, गावातल्या लोकांचं सहकार्य आहे आणि या परिसरात निश्चितपणानं एक चांगला उद्योग समूह, चांगल्या संस्थांचा समूह उभा राहायला लागलेला आहे. त्या उद्योग समूहाच्या सर्व कार्याला शुभेच्छा देतो. सहकार वेगळ्या पद्धतीनं जरी खाजगीकरणात आला असला तरी मूळ जी चळवळीची भावना आहे ती भावना वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचा आविष्कार होत राहील आणि या देशाच्या मानवजातीच्या प्रगतीमध्ये सहकाराची भूमिका ही कायमपणानं फार मोठी राहील अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. चौथ्या नवीन सहकार कायद्याच्या वर्धापन दिनाला शुभेच्छा देतो आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. आपण मला संतोष जाधवांनी सांगितले की सकाळी 8-9 वाजल्यापासून विद्यार्थी त्यांचे पालक या संख्येनं उपस्थित राहिला. तुमच्या या पुढच्या भावी वाटचालीला स्पर्धेमध्ये काय 4-2 जणांना तुमच्या पारितोषिक मिळतील, बाकीच्यांना मिळणार का न मिळणार हा विषय नाही, परंतु तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घेतला हीच फार मोठी गोष्ट आहे. या निमित्तानं तुम्हाला एवढ्या लहान वयामध्ये सहकाराची माहिती झाली, वक्तृत्व स्पर्धेनिमित्तानं थोडा अभ्यास झाला आणि त्या माध्यमातून त्या सहकाराचा वेगळ्या अर्थानं स्मरण आज आपण करतोय. मी सहकार कायदा त्याच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व उपस्थित लोकांना शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.